बांगलादेशात नवे सरकार स्थापन झाल्यापासून हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत. बांगलादेशात राहणारे हिंदू समाजाचे लोक घाबरले आहेत. बांगलादेशात राहणारे सनातन धर्माचे अनुयायी भारत सरकारकडे मदतीची विनंती करत आहेत. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर एम एम Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बांगलादेशात अत्याचार झाल्यानंतर भारतात प्रवेश करत असलेल्या अल्पवयीन मुलीनं तिचा जीव वाचवण्यासाठी पश्चिम बंगालमधील किशनगंज B S F मुख्यालय अंतर्गत फतेहपूर B O P B S F सतरा व्ही बटालियन गाठली. सैनिकांनी तिला पाहिले तेव्हा त्यांना धक्काच बसला. मुलीला गाठून तिचं नाव आणि पत्ता विचारला. ही घटना मंगळवारी रात्री उशिरा घडली. सीमेवर उपस्थित असलेल्या जवानांनी पश्चिम बंगालच्या उत्तर दिनाजपूरच्या चोपडा ब्लॉकच्या फतेपूर बीओपी भागातून अल्पवयीन मुलाला अटक केली. त्यानंतर तिला चोपडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. बांगलादेशातील पंचगड जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या अल्पवयीन मुलीचे कुटुंब इस्कॉनशी संबंधित आहे. अल्पवयीन मुलीच्या आजोबांनी सांगितलंय की बांगलादेशातील इस्कॉनशी संबंधित कुटुंबांना तुमच्या मुलींना घेऊन जाऊ अशी धमकी मिळतीये. कोणताही मार्ग न सापडल्यानं अल्पवयीन मुलीला भारतात पळून यावं लागलं. मुलीच्या वडिलांना अर्धांगवायू असून आईही आजारी आहे. त्यांना आपल्या मुलीच्या सुरक्षेची काळजी वाटत असल्याचं अल्पवयीन मुलीच्या आजोबांनी सांगितलंय. इस्कॉनशी संबंधित लोकांसोबत बलात्कार आणि हत्येसारख्या घृणास्पद घटना घडत असल्यानं मुलीच्या कुटुंबियांनी सांगितलंय. भारत सरकारनं तातडीनं हस्तक्षेप करून बांगलादेशात राहणाऱ्या हिंदूंच्या सुरक्षेची खात्री करावी अशी मागणी कुटुंबानं केली आहे. अल्पवयीन मुलगी बेलाकोबा जलपाईगुडी इथं नातेवाईकांच्या घरी जाणार होती. पोलिसांनी बेलाकोबाच्या नातेवाईकांचे फोन नंबर घेऊन रात्री चोपडा पोलीस ठाण्यात बोलवलं. चौकशीनंतर वरिष्ठ पोलीस आणि B S F अधिकाऱ्यांनी कायदेशीर कारवाई केली. त्यानंतर माणुसकी दाखवत जिल्हा बाल कल्याण संघाच्या माध्यमातून मुलीला घरी पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली.